सावळदे येथील पुलावरून तापी नदीत उडी मारत युवकानं आत्महत्या केली आहे. सदरची घटना घडल्यानंतर 3 दिवसांनी युवकाचा मृतदेह हाती लागलाय. महेश श्रावण धनगर वय 20 असं मृत युवकाचं नाव आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महेश धनगर हा एक खाजगी कंपनीत नोकरीस होता. 26 फेब्रुवारीला रात्री 8:30ला कुणालाही न सांगता तो घरातून निघून गेला. यानंतर त्यानं मित्र अविनाश याला फोन करून मोबाईल चार्जर व चप्पल तापी पुलावर ठेवले, यानंतर उडी टाकत असल्याची माहिती दिली. यानंतर मित्रानं त्याच्या घरी सांगितल्यानंतर सर्वजण पुलावर पोहोचले. घटनेनंतर 2 दिवस त्याचा शोध घेतला गेला, मात्र मृतदेह सापडला नाही. त्यानंतर 29 फेब्रुवारीला दुपारी 1:30ला नदीपात्रात महेश धनगरचा मृतदेह तरंगताना आढळला. आत्महत्येचं कारण समजू शकलेलं नाहीये. शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून हवालदार पाटील तपास करत आहेत. मात्र त्याच्या अशा जाण्यानं संपूर्ण कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.